रशातली मस्त अशी फरसबीची भाजी. गेलात बाजारात तर फरसबी आणा, अशी ही भाजी करा. गरम गरम भाजी आणि आपली चपाती. येवा फूक मारताय की ते आताच तर केलंय तुमच्या पुढ्यात. आणि अशी ही दही घातलाच काय कधी फरसबीच्या भाजीत, आणि ती चव हा की नाही ती मी आता तुमका दाखवते. हम्म, तोंडात घातल्या घातल्या रस इलो, म्हणजे फरसबीचो रस उत्तम. नमस्कार, parab kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. आज मी घेऊन इलाय फरसबी. फरसबी कित्या नाव पडला तर तुम्ही कमेंट मध्ये सांगा. आणि मी माझ्या मनाने तयार केलाय. फरसबी म्हणजे त्याच्यामध्ये रस उतरता आणि त्याची ती चव लागता, त्यासाठी त्या भाजीक फरसबी म्हणतात. चुकला असाल तर माफ माफ करा, नाही तर तुमच्याकडे काय माहिती असत फरसबी नाव कित्या पडला तर तुम्ही माका कमेंट मध्ये सांगा. दरवेळी मी तुमका सांगते ना. चला वेळ न दवडता जाऊया parab kitchen मध्ये पटकन झटपट होणाऱ्या भाजीची फरसबी. ही बघा मी पूर्ण चिरून घेतलं ही, आणि ही फरसबी अशी कित्या चिरतात ता सुद्धा तुम्ही कमेंट मध्ये सांगा. मी तुमका आता सांगतेच कित्या चिरतात. ही धुवून चांगली स्वच्छ करून अशी चिरून घेतलंय. तिरकी कित्या चिरतात तर ह्याचा जा स्किन असता ना ती खूप चिवट असता, म्हणजे शिजत नाही, जाड असता. ती शिजण्यासाठी आणि त्याच्या आतमध्ये जो रस जाऊ खयो त्यासाठी ही फरसबी तिरकी चिरतात. ती आता कशी तिरकी चिरतात ती दाखवते. तुमका जास्तीची जमत नसत ना, मी तुमका दाखवण्यासाठी आधी दोन दोनच घेते. ही बघा अशी तिरकी सुरी घ्यायची आणि अशी मारत जायची, म्हणजे ही फरसबी आपली तिरकी चिरली जाता.
जेवढी तुम्ही तिरकी पकडाल तेवढी तुमची फरसबी तिरकी होतली. हे बघा असे हे डायमंडच्या आकाराचे आपले हे फरसबीचे हे, ह्याच्यामध्ये रस जाता आणि आपली फरसबी चांगली लागतं भाजी.
आता ह्यो कांदो मी मोठो ओबडधोबड अख्खो अगदी पाव किलोच्या आसपास भरात एवढो मोठो कांदो होतो ह्यो, तो घेतलाय. तो आता काप असो कापून घेतलाय मी. आणि ही कोथिंबीरीची देठ, दोन हिरवे बारीक मिरच्या, चार लसणीचे पाकळे आणि ह्या एवढूसो आल्याचो तुकडो. त्याच्यात घालते थोडासा जिरा, म्हणजे एक चमचा आता अर्धा चमचा घालतोय. आता ह्या मी असाच आधी वाटतंय, नंतर थोडा पाणी लागत तर वाटतंय. आता ह्या बघा मी वाटून घेतलंय, असा पाणी न घालता वाटलंय, कांद्याचाच पाणी आहे. आणि ह्या एक चमचाभर पुदिन्याचा पेस्ट. पुदिनो ना मी आणलाय की तो एक मिरची टाकते आणि वाटून ठेवते. वाटते वेळी मी त्यात बर्फाचे खडे टाकते आणि तो वाटून फ्रीझरमध्येच ठेवते. मग तो घट्ट होता आणि जेव्हा व्हय तेव्हा मी आधी काढते आणि असं ह्यो वापरते, कारण पुदिनो घरात आणलो की तो हमखास काळपट पडताच पडता. आता पुदिना घातलाय ना तर थोडासा चमचाभर मी पाणी घालते आणि ह्या परत फिरून घेते.
अगदी दोन चमचे पाणी घातलंय. आता या बघा, या मी वाटून घेतलंय मस्त, अगदी डोळ्यात झोमता वाटप या. जशी पाव किलो फरसबी पाव किलो कांदो व्हयोच व्हयो. ही पाव किलो फरसबी हा, तेका मी पाच चमचे फक्त दही घेतलंय, कोथिंबीर एक चमचा जिरा अर्धा वाटलंय, लाल तिखट आणि मीठ आणि तेल. नेमक्या साहित्यात पटकन होणारी भाजी आहे फरसबीची भाजी. झटपट होता, फक्त चिरूक काय तो तुमका गोल चिरूच्या तरी चालात, पण तुमका जर पटकन करूची आता ती कुकरमध्ये करायची, की त्या ही भाजी शिजाक चिवट असता, जाड सालीची असता म्हणून. आता ही कुकरमध्ये मी पटकन करते. सकाळी घाई गडबड म्हणजे आमचे परब जातात सकाळी लवकर आणि त्यांका टिफिनमध्ये मी अशी ही कुकरमध्ये करून देते. आता ह्यो कुकर आहे नवीन, त्याची ॲड नाही करत. आमका आता दिवाळ दिवाळीक नाही गो, थर्टी फर्स्टलाच गावलं होतं parab kitchen तर्फे. तर त्याच्यात आता मी भाजीची सुरुवात करतो. ह्यो भाजीचोच कुकर आहे बघा, छोटो, आमच्या चार माणसांका पुरात इतकोच छोटो हा कुकर आपला तापलाय. आता हेका घालूया तेल. अंदाजपंची मी तेल घालते, असा काय नाही, जसं ह्यो आपलो भाजीचो चमचो हा तो दोन चमचे समजा तेवढाच आहे तेल. तसा नवीन भांडा इला तर आपल्या आईन शिकवलेलाच आहे की हळद कुंकू घालायचा आणि पाया पडायचा. आता होय चुलीवर नवीन ठेवले म्हणून वाईट पाया पडतंय. नवीन भांड्यात मी घातलंय हळद कुंकू, आता वापरते म्हणून पहिला पाया पडतंय. पहिल्यांदाच कुकर चुलीवर गेलो म्हणजे गॅसवर. आता बोलता बोलता आपला तेल मस्त तापला. आता घालूया जिरा. जिरा फुलला, तडतडाक लागला. आता घालूया ही कांद्याची पेस्ट. आता ह्यो कांदो आहे ना आपण कच्चो वाटलो ना, तर ह्यो आता त्याचो कच्चेपणा जायपर्यंत परतूचो. आता कुकराचो बेस आहे ना त्याच्याभर कांद्याची ही ग्रेव्ही होती, पण आता आळून मस्त अर्धी झाली या, म्हणजे कांदो चांगलो तेलात दोन मिनिटभर मी परतून घेतलाय. बरोबर दोन मिनिटाच लागली आहेत परताक. आता घालूया आपलो मालवणी मसालो, तर तो पण जरा परतून घेऊया. हय मी दोन मिरची वापरलंय, पण फरसबीची भाजी गोडवं असता म्हणून मी मालवणी मसालो एक चमचाभर वापरलाय. जर लयच तिखट वाटत असाल तर तुम्ही मसालो कमी जास्त करा किंवा मिरची घालू नका. आता ह्याच्यात जा मिक्सरचा भांडा धुवून आता आम्ही पाणी घेतोय. सुगंध भारी येता. आपली ही ग्रेव्ही थोडीशी दाटसर झाली आहे. आता ह्याच्यात घालूया आपला ह्या बारीक गॅस करायची आणि दही. जा मी छोटे म्हणजे मोठे चमचे असाल तर ह्यो म्हणायचो तर हे दीड चमचोच घेतलंय मी, कारण वाटी बघा छोटी आहे.
आता ह्या ग्रेव्हीत चवीनुसार मीठ घालते मी. ह्या साहित्य कमी होता म्हणून मीठ पण आज मी वाटीत घेतलंय, कधी घेत नाही. आता आपण मिनिटभर चांगला परतून घेतलं. आता आपण ह्याच्यात घालूया आपली फरसबी. आता ही बघा सगळी फरसबी मी ग्रेव्हीमध्ये चांगली परतून घेतले. आता ह्याच्यात काही घालायचं नाही. आता घालूया आपली कोथिंबीर. तशी गरज तर वाटत नाही हा, पण सुगंध एक छान येता म्हणून आपली सुगंधाबाई घालूक वैया. आता ह्या भाजीचे आपण पटकन कुकरमध्ये होता ना, मग आपल्या की घाई गडबडीत बरी. मग ह्या भाजीची एक माझी आठवण आहे, तिसरी काय चौथी असतो आम्ही बोटीने गावी गेलेलो आणि थंय ही बोटीवर भाजी इलेली. पण ती भाजी खाऊन आपल्याक कळतं की ह्या भाजीमध्ये काय आहे. तेव्हा काय माका ज्ञान नव्हता, पण ती चव अजून माझ्या तोंडात रेंगाळता आणि तेव्हापासून माका ती फरसबीची भाजी अशीच करूची, अशीच खाऊची, अशीच करूची. मग मी विचारलंय की कशी करायची, म्हणजे आपल्या मोठ्या माणसांका, काकी म्हणा आई म्हणा कोणाक तरी, तर ते बोलले फरसबीची भाजी अशी रसेदार केली की तशी लागतात त्या चवीची. मग मी म्हटलं आज कुकरमध्ये आपण फरसबीची भाजी घाई गडबडीत आपल्या सबस्क्रायबरांना परब परिवारांका होई ना म्हणून मी करते. ही आठवण माझी बोटीत मी जी खाल्लेलं आहे फरसबीची भाजी ती तेव्हा होती बोट चालू आहे, नाही तर माझ्या या बोटीत खय गेला.
चला दोन शिट्टे झालेत, गॅस बंद.
हा अंगाबरोबर अगदी पाणी ठेवलेले आहे भाजीच्या. काय सुगंध येईल. आता ही भाजी फरसबी रश्यासारखी अगदी फरसबीची भाजी आपण घाई गडबडीच्या वेळेत तर करूशू आपण, अशी कधी खावीशी वाटली तरी करूक होईया. गरम गरम भाजी आणि आपली चपाती येवा. फूक मारताय ते आताच तर केलंय तुमच्या पुढ्यात. आणि अशी ही दही घातलाच काय कधी फरसबीच्या भाजीत, आणि ती चव हा की नाही ती मी आता तुमका दाखवतो. हम्म, तोंडात घातल्या घातल्या रस इलो, म्हणजे फरसबीचो रस उत्तम. तर ह्याच्यात आवडीनुसार मटर सुद्धा तुम्ही घालू शकता. रशातली मस्त अशी फरसबीची भाजी. गेलात बाजारात तर फरसबी आणा, अशी ही भाजी करा. आणि ही रेसिपी कशी वाटली तर तुम्ही माका कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक जरूर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुन्हा रे दुसऱ्या भाजीच्या रेसिपीत. तेव्हा ह्याचा जा सांगतले माका तशीच लागली की नाही तर दुसऱ्या भाजीच्या रेसिपीत सांगतले. तोपर्यंत धन्यवाद.